प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू सत्याची आणि तात्यासाहेबांची गाडी चेक करते. सत्या नको म्हणतो. सत्या म्हणतो की वाघमारे, तुम्ही ही गाडी चेक करू नाही शकत. तर आता लगेच मंजू म्हणते की सत्या, ही गाडी चेक करायची आहे, मला बाकीचं माहिती नाही आहे, तुला माहिती काय गाडीत काय आहे ते? तर सत्या म्हणतो की वाघमारे, तुमचा अजून पण तात्यासाहेबांवर विश्वास नाही आहे का? अहो काय करताय तुम्ही हे? मंजू सगळी गाडी चेक करते आणि आता गाडी चेक झाल्यावरती गाडीची डिकी बघायला जाते. सत्या लगेच आता ती डिकी दाबून धरतो आणि म्हणतो की वाघमारे, नाही बघून देणार डिकी, काय करायचं करून घ्या तुम्ही. आता मंजू म्हणते की सत्या बाजूला हो, मला डिकी उचकू दे. पण आता सत्या मंजू ओरडतो, म्हणतो की वाघमारे नाही उचकून देणार तुम्हाला डिकी. तेवढ्या तिथे आता जाधव साहेब येतात आणि म्हणतात मंजू काय चाललंय हे, काय बघतोय मी हे सगळं? तर आता मंजू म्हणते की काय झालं? तर सगळेजण त्यांना सॅल्यूट करतात. मंजू सॅल्यूट करते. मंजू म्हण लगेच आता तात्या ते जाधव साहेब म्हणतात की तुला कोणी परवानगी दिली आहे त्या आमदारांची गाडी चेक करायची? तुला कसं काय परवानगी भेटली आहे मला सांगतो अगोदर. का तू गाडी चेक करते त्यांचीवाली? अगं तुला परवानगी काही वरिष्ठ आहे की नाही तुझ्यावरचे? आ तूच एकटी स्वतःची मार्गाची मालकीण आहे का आणि स्वतःच बघत बसले, तुला काही वाटलं नाही का? असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की तात्या जाधव साहेब चुकलं माझं, थोडं मला माफ करा. तर आता लगेच जाधव साहेब म्हणतात जा तात्यासाहेब तुम्ही आम्हाला माफ करा. आणि आता मंजून त्या पण जायला निघतात आणि सत्याला त्यांना ते काढून देतात. सत्या तिथून जातात. तर आता सत्याला मंजूचा राग खूप येतो आणि आता तो तात्यासाहेबांसोबत एका ठिकाणी जातो. इकडं मंजू भारती मावशीला म्हणते की भारती मावशी, मला सत्याला वाचवायचं आहे हो, तात्यासाहेब सत्याला फसवत आहेत, खूप मोठ्या अडचणीत तात्यासाहेब सत्याला फसवत आहेत, मला काहीतरी करायला हवं भारती मावशी, असं मंजू म्हणते. तर आता लगेच इकडं तात्यासाहेब एका तलावाच्या तिथे घेऊन येतात सत्याला आणि तिथे त्यांचे मित्र बाकीचे दोन गाड्या असतात. मागच्या गाडीतला माल आहे ना, पंकज बसलेल्या गाडीतला माल त्यांना तात्यासाहेबांच्या जो सत्या आहे त्या गाडीत टाकायचा असतो. तर आता लगेच तात्यासाहेबांना सत्या विचारतो, काय हो तात्यासाहेब, मला इथं का घेऊन आलाय तुम्ही? तर तात्यासाहेब म्हणतात की काही नाही रे, हे असं ठिकाण आहे, माझं मन शांत होतं, त्यामुळं मी तुला इथं घेऊन आलो आहे, तू काळजी करू नकोस, असं म्हणतात. तर आता इकडं लगेच ते माणसं त्या गाडीतला माल एका गाडीतला काढतात आणि सत्याच्या गाडीत बसणारे त्या गाडीमध्ये तो माल भरतात. सगळा माल त्या गाडीत भरून देतात. सत्याला त्यांना गुंतवायचं असतं त्यामुळं. तर आता लगेच सत्या तात्यासाहेब म्हणतात की चल सत्या, त्यांचा माल भरून होतो ते खुणवते आणि सत्याला घेऊन ते परत निघतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नेमकं सत्या काय करेल हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.